चालू असलेल्या सामन्यामध्ये प्रथम पॉइंट घेणाऱ्या खेळाडूस चालू सामन्यामध्ये टच पॉइंट घेणाऱ्या खेळाडूसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस मधुकर रसाळ सरांच्याकडून. पहिला टच पॉइंट घेणाऱ्या खेळाडूसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आमच्या मंडळाचे सदस्य श्री मधुकर रसाळ सर यांच्याकडून.
खेळते नाही.
त्याचबरोबर सुपर रेडसाठी प्रत्येक सुपर रेडसाठी तीन किंवा तीन पेक्षा अधिक पॉईंट घेणाऱ्या खेळाडूला पाचशे रुपये बक्षीस राहुल पाटील आर आर यांच्याकडून. चालू सामन्यामध्ये टच पॉईंट घेणाऱ्या खेळाडूला पहिला टच पॉईंट घेणाऱ्या खेळाडूला पाचशे रुपये बक्षीस मधुकर रसाळ सर. चार नंबरचा खेळाडू यांना आपलं बक्षीस या सामन्यानंतर घ्यायचं आहे, स्वीकारायचं आहे. चालू असलेला सामना या ठिकाणी ओम साई तळसंदे विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव या स्पर्धेचा अंतिम सामना, फायनलचा सामना.
अरे.
अतिशय अटीतटीचा सामना या ठिकाणी दोन्ही संघ अतिशय उत्कृष्ट असा खेळ करून या फायनल मध्ये पोहोचलेले आहे. फायनलचा थरार या ठिकाणी या ग्राउंडवरती आणि सुंदर पकड, सुंदरशी पकड या ठिकाणी ओम साई तळसंदे या संघाकडून सुंदर अशी पकड. गुणसंख्या झालेली ती ओम साई तळसंदे संघाची दोन, महालक्ष्मी पेठवडगाव संघाची शून्य. चालू सामन्याचं लाईव्ह प्रक्षेपण पी न्यूज कडून चालू युट्यूब वर, याचाही आनंद आपण घेऊ शकताय.
काय नाही काय वेगळंच करत्या. पहिला आव्या तिने द्या पाहिजे होती फायनल आहे नाही.
सुंदरशी पकड पुन्हा एकदा या ठिकाणी ओम साई तळसंदे या संघाकडून.
ह्यानंच काहीतरी केलं तर. पांगटो का मध्येच उभारतोय, जागे तिकडे बरा बोलच बघा.
सुंदरशी पकड या ठिकाणी ओम साई तळसंदे संघाकडून पुन्हा एकदा चार गुण मिळवण्यात यश.
आले ते.
हा पहिला हाफ झाला या फायनलचा. ओम साई तळसंदे विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव.
हम्म?
चालू असले
चार झिरो आहे. पांगटो का मधनं फिराले व.
महालक्ष्मी पेठवडगाव या संघाने आपलं खातं खोललेलं आहे एका गुणासहित. गुणसंख्या झाली ती चार एक. फायनलचा थरार,
आ
फायनलचा थरार ग्राउंडवरती या.
रोमहर्षक असा सामना फायनलचा या ठिकाणी महालक्ष्मी पेठवडगाव विरुद्ध तळसंदे या संघामध्ये.
त्याला हुग भरल्या वर गेला कसं करायला होती.
भाऊ बाहेर गेला सत्य पुढे. तो बसले म्हणलं शाम झाली सोडली.
कोण
तो खाली बसले डायरेक्ट मातीवर.
चालू सामन्या सामन्यामध्ये गुणसंख्या झाली एक पाच. फायनलचा सामना या ठिकाणी ओम साई तळसंदे विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव एक विरुद्ध पाच.
कोण आता? एक पण मला एवढं खाली.
<laughs>
होय. बाहेरच नाही. एक एक आले आज.
मॅनाल
एक आले.
नऊ नंबर आहे रे.
मला बी करणार याला चालवायला पाहिजे आता. त्याला रेडी करते ते चालायला नाही त्याला असं
त्याच पोरग्याला चालवायला पाहिजे होता रे.
हे लई नसतंय रे. हे पडला
त्या पोरग्यालाच लावायला द्या पाहिजे की नाही. त्याचंच
त्याला कबड्डी त्याला.
चालू सामन्याची अंतिम पाच मिनिटं या ठिकाणी आणि गुणसंख्या दोन विरुद्ध पाच.
दोन पॉईंट आहेत, त्याचंच दोन पॉईंट आहेत.
दोन विरुद्ध पाच.
वांग वांग या वांग.
गुणसंख्या झाली ती तीन विरुद्ध पाच. अतिशय रोमहर्षक असा सामना या ठिकाणी पाहूया काय होतंय.
हे पांगटोय का मध्ये उभारले बघ.
ओम साई तळसंदे विरुद्ध महालक्ष्मी पेठवडगाव.
पायात घेते बघा, उडते शंभर टक्के.
अंतिम सामना
जे मारत नाही
याला उठवा घे.
या स्पर्धेचा.
साईडला मारते. दोन सीड आहे.
त्या बारक्यानं उठले जा दोघांना पण का नाही.
काय सांगा कसं मग कसं मुरावडी तिकडे पडून जाणार की प्रत्येक दोन सीड
सुंदर असं प्रदर्शन या दोन्ही टीम कडून पहिल्या मॅच पासून.
खूप खूप आहे झाड.
नुसतं शड्डू मारायला.
तुम्ही कॉल होणार आहे सगळ्याचं. त्या आडवी दोघं बी आहेत पहिला का मोडून होतील तिकडे.
हे लय खायला लागला.
हे नऊ नंबर खोवाय सगळ्यात. हे झालं रेडर आहे रे. दाद्या म्हणले त्याला दाद्या ते तिकडे ते तिकडे ते इकडे येते. ते उजवी वरते, हे डावी वरते. मला ते का रे डावी वाढ दे दोरा आहे. त्यामुळे काय चालत नाही.
काही अंतिम क्षण या ठिकाणी शिल्लक आहेत.
उजवीकडनं कोण मारते?
शेवटची तीन मिनिटं या ठिकाणी या सामन्यातील शिल्लक आहेत आणि अतिशय अटीतटीचा सामना या ठिकाणी दिसून येतोय.
उजवीकडे हे ला मारते, उजवा कारण हे लावते, डावीकडे ते मारते, उजवा शटर ते लावते, उजवा शटर ते लावते, उजवीकडे ते मारते. काळा बाजार करलो.
नुसतं शड्डू मारतात.
आता हे ना बघ उजवीकडे आला हो काय ढकलत तर नेणार.
मग अशी एनर्जी जिंकली मॅच मला.
होय कुठं आली ढकलत नेणार का नाही. पाण्यात रे
पाच पाच आहे दोन्हीकडे पण, त्यामुळे दोन्हीकडे बी पाच पाच आहे.
होयच की त्यामुळे अरे सुपर झालं लास्ट.
त्यांना दोन मिनिटं, त्यांनाच गरज आहे.
अरे ते बर्डर मध्ये कोणाची तरी एका चुकून होत्या. काय नाही ढकलत ते तोडले ना
सामन्याचे काही अंतिम क्षण, सामन्याचे अंतिम क्षण आणि सामना चार पाच अशा अतिशय उत्कंठावर्धक मोडवर या ठिकाणी
आई घातली लास्ट मिनिट आहे.
शेवटचा एक मिनिट आणि गुणसंख्या आहे चार पाच. ओम साई तळसंदे पाच आणि
पॉइंट खेळ, पॉइंट खेळ.
महालक्ष्मी.
मारा पाहिजे पॉइंट.
पायात मारा.
पायात मार, मार की.
अरे का शेवट रेड होणार आहे. अरे प्रायमरी रेड झाला आहे.
ते सेंटरनच लावा पाहिजे रे. गावा पाहिजे, गावा पाहिजे. अहो स्कोर बघ.
चालू सामन्यामध्ये.